खरं तर सांगायचं झालं तर संजय भाऊ थोरात यांचं काम खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी जनसेवा ही खूप मोठ्या प्रमाणात केली आहे आणि लोकांना प्रत्येक गोष्टीत अडीअडचणीत त्यांनी प्रत्येकाला सहकार्य केलं आहे. कुणी असाना कुणी का असाना पण त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते काम होतंच, हे शंभर टक्के तेवढंच खरं आहे. आणि त्यांच्या सुनबाई सौ प्राची आकाश थोरात ह्या नगरपंचायतला उभे असून त्यांच नगराध्यक्षपदासाठी उभे असून त्यांचंही काम खूप छान आहे. आणि तरी पण त्यांचं कार्य पाहिलं गेलं आपण तर मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यांनी सर्वांसाठी सर्व काही हक्काचा माणूस जो म्हणतो आपण, त्यांनी हक्काने सर्वांसाठी केला आहे. त्या उच्च शिक्षित उच्च शिक्षित असून उद्योगात पण त्यांनी चांगली प्रगती केली आहे आणि शिक्षणाच्या अभावी लोकांच्या समस्या ह्या फुल स्पीडनी सोडवल्या जातात आणि लोकांचा त्यांना पाठिंबा राहील.
संजीवाचं काम गेले दहा वर्ष ह्या वार्डामध्ये गेले सगळ्या लोकांशी कामं चालू आहेत आणि सगळ्यांचा संपर्क चांगला आहे. वार्डामध्ये त्यांचं काम चांगलं आहे आणि मंचर गावामधून संजीवाचं काम, त्यांच्या सुनबाईचं काम खूप चांगलं आहे. शंभर टक्के शंभर टक्के ते विजय होते नगराध्यक्षपदासाठी, शंभर टक्के.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.